डोंबिवलीमध्ये जाणार आहोत. डोंबिवलीमध्ये आमचे प्रतिनिधी सीमा आढे आपल्यासोबत आहेत. सीमा, काय म्हणतात डोंबिवली डोंबिवलीकर, काय उत्साह पाहायला मिळतोय?
नक्कीच प्राची, आपण जर बघितलं तर या दृश्यांच्या माध्यमातून बघू शकतो शोभायात्रेला सुरुवात झालेली आहे आणि डोंबिवलीच्या शोभायात्रेला आपल्याला माहिती आहे की मराठी कलाकार असतील, सोबतच राजकीय नेते असतील, भेट देत असतात आणि आता या शोभायात्रेला सुरुवात झालेली आहे. आपण या दृश्यांच्या माध्यमातून बघू शकतो भाजपचे नेते आमदार रवींद्र चव्हाण सोबतच याच भागाचे खासदार श्रीकांत शिंदे यांच्या उपस्थितीने या शोभायात्रेला सुरुवात झालेली आहे. आपण काही वेळा त्यांच्याशी बातचीत करूया. एकीकडे डोंबी डोंबिवलीकरांचा उत्साह शिगेला पोहोचलेला असताना राजकीय नेत्यांची उपस्थिती सोबतच कलाकारांची उपस्थिती या शोभायात्रेला एक वेगळं महत्त्व देऊन जाते. आपण बघू शकतो वेगवेगळे सामाजिक संदेश या माध्यमातून दिले जातात. आपण या या डोंबिवलीकरांच्या हातात आपण बघू शकतो की हातामध्ये बॅनर्स आहेत. सोबतच आपल्यासोबत बोलण्यासाठी श्रीकांत शिंदे आहेत. पालखी पालखीमध्ये या शोभायात्रेमध्ये रवींद्र चव्हाण आणि सोबतच श्रीकांत शिंदे हे दाखल झाले आहेत. हातामध्ये आपण बघू शकतो पालखीमध्ये मध्ये सध्या ते आपल्याला या दृश्यांच्या माध्यमातून बघायला मिळत आहे. सोबतच या दृश्यांच्या माध्यमातून आपण जर बघितलं तर वेगवेगळे सामाजिक संदेश देणारे आपल्याला बॅनर्स आणि फलक बघायला मिळत आहे. खरं तर पाणी हे एकच ध्यास, आदिवासी महिलांच्या स्वावलंबनाचा अट्टाहास अशा आशयाचे फलक आपल्याला शोभायात्रेमध्ये बघायला मिळत आहे. वेगवेगळे संदेश डोंबिवलीकर या ठिकाणी देताना पाहायला मिळत आहे.
हो
खरं तर डोंबिवलीची शोभायात्रा म्हटली तर सगळ्यात आधी डोंबिवलीतूनच गुढीपाडव्याच्या निमित्तानं शोभायात्रा निघालेली होती, त्यामुळे या शोभायात्रेला अधिक महत्त्व हे दिलं जातं. इतर भागांमध्ये मुंबईमध्ये शोभायात्रेला सुरुवात झालेली होती आणि आपण बघू शकतो की या शोभायात्रेला सुरुवात झालेली आहे. पोलिसांचा मोठा फौजफाटा आहे, सोबतच राजकीय नेते आणि कलाकार या शोभायात्रेमध्ये सहभागी होण्यास सुरुवात झाल्याचं आपल्याला या दृश्यांच्या माध्यमातून बघायला मिळत आहे.
हो
खरं तर अजूनही तरुणांची गर्दी, लहान मुलांची गर्दी, महिलांची गर्दी आपल्याला या दृश्यांच्या माध्यमातून पाहायला मिळतच असेल.
हो सीमा, नक्कीच आपण हा डोंबिवलीकरांचा उत्साह बघतोय. आता काही वेळापूर्वीच राजकीय नेते मंडळी देखील या शोभायात्रेमध्ये सहभागी झालेले आहेत.
Zee चोवीस तास.